भक्ती काय असते याचं उदाहरण तुम्हाला मी सध्या सांगत आहे. रात्रीचे अकरा वाजले, लोक झोपले म्हटलं, पण हे कावड यात्रा सध्या आता पांढरीवरून शिवोरच्या दिशेनं जात आहे. हर्ष उल्हासात सर्व कावड नाचत हसत गात आणि खरा आनंद घेत कावड यात्रा सध्या निघाली आहे शिवोरच्या दिशेनं. रात्री अकरा वाजता गावरान नाईन्टी आली सावळीले. मला जसं माहित झालं की बा या ठिकाणी एक कावड यात्रा जशी येऊन राहिली तसंच मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी हे कावड यात्रा खास सजलेली आहे आणि याच्यात सर्वजण आनंद घेत आहेत. तुम्ही जर पाठीमागं कावड पाहत असाल तर जवळपास चार पाच पाच कावडा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सजवलेल्या आहेत. थोडेसे थकतात, खाली बसले पोरं. आणि आता पहिली पहिली कावड जी आहे हे गणपती महाराजची कावड आहे, म्हणजे गणपती महाराजच्या मूर्ती आहे, गणपती महाराजची मूर्ती आहे. याच्या याच्याशिवाय दुसरं जे आहे याच्यात कलश भरले आहेत. तिसरं जे आहे तिसरं जे आहे ते आहे गजानन महाराजची. अं, याशिवाय चौथी अं, जे आहे महादेवाची पिंड आहे. अं, पाचवं जे आहे महादेवाची म्हणजे शंकरजीची खास अं, जे आहे ना प्रतिमा या ठिकाणी सजवलेली दिसत आहे. हा एक वेगळा आनंद सध्या या ठिकाणी कावड यात्रेत येत आहे आणि सारे तरुण तरुण जवान पोरं, सारे जवान पोरं सध्या या कावड यात्रेत सहभागी आहेत.
हा, पांढरीतले जवान बरोबर.
आणि नेमका यात कोण्या कोण्या गावचे पोरं सहभागी आहेत ते आपण जाणून घेऊ आणि हे कावड कोण्या पद्धतीने चालणार आहे ते आपण माहिती करून घेणार आहोत.
स्टार्ट.
रात्रीचे अकरा वाजले, अकरा जर वाजले म्हटलं तर मस्त झोपायचा टाइम झाला. पण या कावडीत जितके तरुण पोट्टे आले आहेत सारेच जण अरे बापरे काय हर्षी उल्हासात हे कावड यात्रा सध्या सावळी या ठिकाणी आल्या आहेत. तर माझ्यासोबत याची थोडीशी माहिती द्यासाठी आमचे मित्र कमलेश भाऊ पटेल आहेत. कमलेश भाऊ, झोपायचा टाइम झाला, अर्धे जण वाकत गेले.
आले ना, आले ना बाबा.
आज वाजता पांढरून निघालो, आज बारा तारखेला पाच वाजता निघालो आणि सोळा तारखेला रात्री बारा वाजता आम्ही शिहोर पोहोचू. आमची एकशे आठ घंट्यात कावड पांढरेवरून शिहोर चालली बाकायदा पैदल आणि नॉन स्टॉप. हे कावड जे दिसू राहिलं तुम्हाला हे चोवीस घंट्यात आपलं सॉरी चोवीस घंटे चालत राहील. आमच्या जवळपास साडेतीनशे पोरं आहेत, कावडधारी आहेत. आम्ही ग्रुप म्हणून अर्धे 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 करून आम्ही जसं आळीपाळीनं नेणार आहे. आज आता आमचा हा एकच ग्रुप आहे, अजून आमचे तीन ग्रुप समोर गेलेले आहेत. त्यांचा वेळ आला, त्यांनी अंजनगावरून वडगावपर्यंत कावड आणली. आता हे पोरं इथून बहिरमपर्यंत नेतील, ते बहिरमपासून अजून समोर नेतील. असे आमचे जवळपास चार ग्रुप म्हणून आम्ही आळीपाळीनं हे कावड एकशे आठ तासात शिहोर जाणार आहे. आणि भरणे पण एकशे आठच येणार आहे आम्ही, एकशे आठ भरणे, एकशे आठ तास. आणि हे महादेवाची कृपा आमच्यावर की आम्हाला महादेवाने तिथे शिहोरला बोलावलं, त्याच्यामुळं पायदळ. आणि या सर्व मुलांचा इतका हर्ष उल्हास आहे की तुम्ही पाहून राहिले रात्री अकरा वाजले पण कोणाच्या डोळ्यात झोप नाही आणि कोणाच्या म्हणजे थकवा नाही. पोरं एकदम एवढा स्पीडली घंट्याला तीन किलोमीटरचं रन करून पोरं चालून चालू आहेत. आणि महादेवाची कृपा आमच्यासोबत तिथे अकरा नदीचं पाणी चाललं. त्यानंतर शिहोरला आमच्यासोबत तिथे स्वतः प्रदीपजी मिश्रा अकरा किलोमीटरचे जे कावड यात्रा आहे ते आमच्यासोबत पूर्ण करणार आहेत. हे आम्हाला खूप आनंदाचा विषय आहे आणि आपल्या अमरावती जिल्ह्यासाठी पण आनंदाचा विषय आहे. कारण आज पहिला टाइम आहे की कुठली तरी एवढी मोठी कावड तीनशे साडेतीनशे किलोमीटरची कावड शिहोरला चालली. आजपर्यंत शिहोरला अशी कुठली कावड आली नाहीये. त्याच्यामुळं हे जे कावड आहे हे आपलं एक विश्व रेकॉर्ड स्थापन करण आणि आपली मानाची कावड शिहोरला चालली. दरवर्षी आमची एक कावड अशी चालू राहील. ज्या लोकांना यायचं असेल त्यांनी पुढच्या वर्षी जरूर या आमच्यासोबत. आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो की बिलकुल आमच्यासोबत या तुम्ही आणि या कावडचा मजा घ्या.
तर हे जर कावड यात्रा जर पाहिली तर सारे जवान जवान पोर आहेत, पण यात एक मूर्ती दिसली, एक वयोवृद्ध असणारे काका आहेत. काका काय राजो जवान जवान पोटे तुम्ही चालले, दम पुरील का तुमचा चालताना सांगा ना.
नमस्कार महादेवाय जय जय श्री राधे.
हा. हा.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.
हा.
मंडळी,
हा.
खरोखर आमच्या गावाचं, पांढरी गावाचं भाग्य आहे.
हा.
एवढंच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातून ही पहिल्यांदा ही आपली कावड, पहिली कावड शिहोरला प्रदीपजी मिश्रा या ठिकाणी कुबेरेश्वर धामवर जात आहे.
हा. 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 हा.
गुरुजींनी स्वतः आम्हाला त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. खरोखर आम्ही लोकांचं, सगळ्या लोकांचं भाग्य आहे की या ठिकाणावरून, आमच्या पांढरी गावावरून एकशे आठ तासामध्ये ही कावड त्या ठिकाणी पोचणार आहे.
हं.
आणि शिहोरला गेल्यानंतर स्वतः पंडित मिश्राजी गुरुजी हे आमच्या कावडच्या सोबत चालणार आहेत.
हं. हं. हं.
हे खरोखर आम्ही सर्व कावडधाऱ्यांचं आणि हे जे आमचे हे लेकरं आहेत जवान जवान, जे अतोनात या ठिकाणी आपले परिश्रम करून राहिले, भगवंताला एवढीच प्रार्थना आहे, महादेवाला, कुबेरेश्वर महादेवाला आमची, की या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुयश येवो, यांच्या घरामध्ये आनंद येवो आणि कुबेर भंडारी यांना सद्बुद्धी देवो.
हा. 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 हा.
हीच.
हर हर महादेव.
कावड यात्रेसाठी तुम्ही जर पाहायसाल तर कावड मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवली. अरे बापरे, काय स्पीड आहे, जो ताकद न चालतात. वेगवेगळे टप्पे ठेवले, म्हणजे आता वडगाव पासून परतवाड्यापर्यंत एक टप्पा, हा दुसरा टप्पा या ठिकाणी नंबर यायचा या ठिकाणी तयारीत लागणार आहे. तर या ठिकाणी काही या ठिकाणचे स्थानिक सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीनं अल्पहाराची व्यवस्था ठेवली, एकदम जबरदस्त अल्पहार ठेवला. यायचा सध्या अल्पहार झाला आणि अल्पहार ज्या माणसानं आज या ठिकाणी सेवा दिली असे सुधीरभाऊ रशा. सुधीरभाऊ, आपण सकवणे कावड यात्रा पाहिली, संध्याकाळी बी आता कावड यात्रा पाहून राहिलो. अरे बापरे, या पोट्टेची स्पीड आहे म्हटलं, रात्रीचे साडे अकरा पावणे बारा होऊन राहिले, एकाच्याही डोळ्यावर झोप नाही. हे झोप खरोखर आवश्यक, हे झोप नसणं आवश्यक आहे काय येणाऱ्या कालखंडात सनातन संस्कृती टिकासाठी?
नाही, सनातन संस्कृती तर टिकणारच आहे. सनातन संस्कृती टिकण्यासाठी जागरणच केलं पाहिजे असं नाही, पण हा एक उत्साह असतो कावडच्या माध्यमातून महादेवाच्या दर्शनाला जाण्याचा. त्यासाठी जो उत्साह यांच्यामध्ये ओसंडून वाहत आहे नक्कीच तो सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आणि आज पांढरीवरून सिहोर जाण्यासाठी ही कावड निघालेली आहे आणि जवळपास साडेतीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास करून हे सिहोर येथे पोचणार आहेत येणाऱ्या सतरा तारखेला. आणि मोठ्या उत्साहात सर्व याच्या वेगळ्या वेगळ्या टीम्स बनवलेल्या आहेत, त्या टीमच्या माध्यमातून ही कावड त्या ठिकाणी नेल्या जाईल आणि सतत प्रवास हा कावडचा सुरू राहील. कावड कुठेही थांबणार नाही, कुठेही मुक्काम नाही कावडचा. आणि या सर्व टीमच्या माध्यमातून, या सर्व युवकांच्या उत्साहातून हे सर्व साध्य होत आहे.
सोबत सौभाग्यवती लहाने ताई आहेत. लहाने ताई, आपण सकोने कावड यात्रा पाहिली, आताही कावड यात्रा पाहून, पण हे तर कावड यात्रा म्हणते रात्रंदिवस चालणार आहे. काय हा उत्साह आणि हा सनातन संस्कृतीसाठी असा उत्साह आवश्यक आहे काय?
सर्वात आधी शिवशिवाय नमस्तुभ्यम. आज आपण जो आज सर्वांच्या मत सर्वांच्या मनात जे बाबांबद्दल जे आपण सर्वांच्या मनात जो आदर आणि जे श्रद्धा आहे, खरं तर आज श्रद्धा ही ओसंडून पडून राहिली, कारण आज हा खूप मोठा प्रवास आणि शिव महाकाला महाकालीबद्दल सर्वांच्या मनातली श्रद्धा ही खरं तर सगळ्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देते आहे, कारण की खूप लांबचा प्रवास आणि सगळं मुलं खरं तर खूप उत्साहाने हा उत्साह हा सोहळा पार पाडत आहे आणि सर्वात आधी त्यांना इतक्या लांबच्या प्रवासाच्या शुभेच्छा देते आणि हा प्रवास त्यांचा सुखमय होय अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज खरोखर आज मला वाटते ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे श्रद्धा आहे ती खरोखर योग्य आहे, कारण की आपला समाज हा दुसरीकडे भरकटत चालला आहे आणि त्या समाजाच्या दृष्टिकोनातून तरी मला असं वाटते की कुठेतरी एक श्रद्धाचं स्थान सर्वांमध्ये तयार झालं पाहिजे, सर्वांच्या मनात तयार झालं पाहिजे आज. आणि मला तरी असं वाटतं की समाजाच्या दृष्टिकोनातून एक नवीन जे युवक आहेत, जे नवीन पिढी आहे, हे कुठेतरी श्रद्धेच्या सम श्रद्धेकडे वळत चालली आहे. खरं खरोखर समाजाच्या दृष्टिकोनातून खूप मोठी गोष्ट आहे.
नमन गौरा पार्वती पते.
हात वर ठेवा ना दोन मिनिटं.
अरे हाव ना, निघाले थोडस खाडे आले ते.
या कडेले बरोबर घ्या. थांबा थांबा थांबा.
बरोबर.
आम्ही आलो पाहिजे गावरान नाईन्टी मध्ये.